नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पुणे-नाशिक महामार्गावरून शिंगवे पारगाव येथील रहिवासी असणारे योगेश वाव्हळ व संतोष कोल्हे हे चार चाकी गाडीने मंचरच्या दिशेने निघाले होते. तसेच त्यांच्या पुढे पन्नास ते साठ फूट अंतरावर दोन ट्रॉली जोडलेल्या ट्रॅक्टरही मंचरच्या दिशेने ऊस घेऊन निघाला होता. प्रत्येक ट्रॉलीत दहा टन ऊस होता. दरम्यान गुरुवार दिनांक सत्तावीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास नारायणवाडी बाह्य वळण रस्त्यावर या ट्रॅक्टर ट्रॉलींना जोडणारा सुकाणू तुटला व ही उसाने भरलेली ट्रॉली उलट मागच्या दिशेने येऊन वाव्हळ व कोल्हे यांच्या चारचाकी गाडीवर पलटी होऊन अपघात झाला. सुदैवाने या अपघातात वाव्हळ व कोल्हे यांचा जीव वाचलाय. स्थानिक नागरिकांनी त्यांना बाहेर काढलंय. ही घटना नारायणगाव पोलीस स्टेशनला कळताच नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार तसेच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली आहे. या घटनेमुळे ट्रॅक्टरला दोन ट्रॉली जोडून होणाऱ्या धोकादायक ऊस वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. सध्या ऊस तोडणी हंगाम सुरू आहे, त्यामुळे पुणे-नाशिक महामार्गावरून धोकादायक पद्धतीने दोन ट्रॉलींमध्ये ऊसाची वाहतूक केली जाते. ट्रॅक्टरमध्ये मोठ्या आवाजात गाणी लावून धोकादायक पद्धतीने अल्पवयीन मुले ट्रॅक्टर चालवत असतात. तसेच ट्रॅक्टर नादुरुस्त झाल्यानंतर रस्त्यावरच उभे केले जातात. यामुळे अशा अपघातांना निमंत्रण दिले जातात. दोन ट्रॉलीद्वारे होणारी ओव्हरलोड ऊस वाहतूक बेकायदेशीर आहे. याकडे वाहतूक पोलीस दुर्लक्ष करतेय. भविष्यात अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी पोलिसांनी ट्रॅक्टरला जोडलेल्या दोन ट्रॉलींद्वारे होणारी ऊस वाहतूक बंद करावी.
माझ्या मेवण्याची गाडी चालली होती आणि त्या ट्रॅक्टरचं सुकान सुटलं आणि तो ट्रॅक्टर माग हे असल्यामुळं पाठीमागे आला आणि या अ, पलटी
हां. अच्छा. हां हां रे हां
गाडी गाडी खाली गेलेला आहे.
झाली आणि पाठीमाग गाडीमध्ये चार माणसं होती, ती पाठीमाग दरवाजा खोलून ती माणसं ओढून बाहेर काढली.
गाडी त्याच्या खाली.
नारायणगाव पोलीस स्टेशनला मला हे म्हणायचे की माझा भाऊ होता इथं, त्याची इथं टपरी आहे. तर ते माणसं आतमध्ये असं यांनी ती माणसं ओढून काढली आणि नारायणगाव पोलीस स्टेशन याच्यावर धावून येत होतं की बुवा
हा, काय
काही कारण नसताना मी डा- मी ड्रायव्हरला सांगितलं टेप बंद कर.
तुम्ही हे कसं काय केलं.
आम्ही तिघं जण बसलो होतो, सागर बोराडे, दीपक साळवे आणि मी संदीप मेत्री, आणि तिघं जण तिथं बसलो होतो. तो टेप लावून तिकडून आला, त्याला म्हटलं टेप बंद कर. त्याने टेप इथं आल्यावर बंद केला. त्याला पुढे आल्यावर मी सांगितलं बाबा एवढी ट्रॉली चढणार नाही तुझी, तू एक एक ट्रॉली घेऊन वर चढ. तर त्याने न काय ऐकता वर गेला ट्रॉली घेऊन. पुढं गेला, सुकान तुटलं. मागं ही गाडी होती, एक इष्टी होती खोडरला जाणारी, ती इष्टी साईडला केली. ते सुकान तुटल्यावर गाडी मागं आली. यांना काय काय गाडी मागं घेता नाही आली, गाडी डायरेक्ट त्याच्यावर पलटी झाली. म्हणून मी त्याला रागाच्या भरामध्ये ट्रॅक्टरवरून खाली वळलं तर डिपार्टमेंट म्हणतोय तो त्याचं टंगडं मोडलं, सगळं डिपार्टमेंट नाही धावून येतं, माणसं वाचून नाही धावत.
एवढा ऊस भरलाय याच्यात, ते पलटी झालंय एका गाडीवरती.
हां.
कारखान्याला बारा टनाची परवानगी आणि त्यांनी स्वतः सांगितलं की याच्यात वीस टन नाही.
सहा टन म्हणले
हो, सांगितलं ना.
बरोबर की नाही? आता हे जे नुकसान झालंय, मी म्हणतो त्या गाडीवाल्याचा इन्शुरन्स असन काय असन तो त्याचा पार्ट आहे. मग हे जर ओव्हरलोड आहेत तर मग हे शंभर टक्के याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि यांना यांची नुकसान भरपाई भेटली पाहिजे आम्हाला.
नाही नाही, यांच्यावर गुन्हा दाखल.
झालं पाहिजे. आणि बघा हे हे बंद केलं पाहिजे.
नाही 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 होणार. राजकीय हस्तक्षेप झाला तुम्ही आम्हाला सांगा.
यांनी ना इंडिकेटर लावले पाहिजे. रात्रीचं माग दिसत नाही किती टन ऊस घेऊन चालले तुम्ही.
राजकीय हस्तक्षेप झाला.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.